नमस्कार, मी सादिक शेख, प्रदेशाध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे माझ्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. माझ्या बेमुदत धरणे आंदोलनाचा विषय असा आहे की सोलापूर महानगरपालिका बांधकाम परवाना विभाग येथे उपअभियंता नीलकंठ मठपती यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबनाची कारवाई करा म्हणून मी गेल्या एक वर्षापासून मुख्य सचिव मंत्रालय व मुख्यमंत्री साहेब मंत्रालय यांच्याकडे पाठपुरावा केला आहे. त्यानंतर याच विषयावर अनेक वेळा सोलापूर जिल्हाधिकारी साहेब व त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिकाचे आयुक्त यांच्याकडे देखील वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. परंतु आजपर्यंत अनेक वेळा पाठपुरावा करून देखील माझ्या तक्रारी अर्जाची कुठलीही दखल मान्य आयुक्त साहेब यांनी घेतली नाही म्हणून मी या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करत आहे. सोलापूर महानगरपालिका बांधकाम परवाना विभागचे उपअभियंता नीलकंठ मठपती साहेब यांच्याकडे अनेक वेळा माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या माध्यमातून मी जे माहिती मागितली होती त्यामध्ये बऱ्याच वेळेस माझ्या माहितीच्या अनुषंगाने अपील देखील झाली, परंतु अपीली अधिकारीने ज्या पद्धतीने मी माहिती मागितली होती त्याच्यावर सुनावणी घेतली. त्या सुनावणीवर अपीली अधिकारीने असा आदेश दिला की जी मी माहिती मागितलेली आहे ते माहिती दहा दिवसाच्या आत निशुल्क मला माहिती उपलब्ध करून द्या म्हणून अपीली अधिकारीने पत्र देखील काढला. परंतु आजपर्यंत जनमाहिती अधिकारी तथा उपअभियंता मठपती साहेब यांनी कुठलीही मला माहिती दिली नाही. कारण जे मी माहिती मागितली होती ते माहिती मला जर मिळाली असती तर उपअभियंता मठपती साहेबनी जे आपल्या पदाचा दुरुपयोग करून भ्रष्टाचार केला आहे ते भ्रष्टाचार उघडकीस होऊ नये म्हणून त्यांनी जाणून बुजून मला माहिती प्राप्त करून दिली नाही.
बांधकाम परवाना विभागामध्ये बांधकाम परवाना, हार्डशिप, वापर परवाना व अनेक प्रकरणामध्ये अनेक फायलीमध्ये लाखो रुपये घेऊन मठपती साहेबांनी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आपल्या पदावर असून केलेला आहे. त्यांनी आजपर्यंत ज्या ज्या टेबलवर काम केलेलं आहे त्या प्रत्येक टेबलची तपासणी करून, चौकशी करून, त्यांच्यावर खातीने चौकशी करून निलंबनाची कारवाई करा म्हणून या ठिकाणी मी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. त्यांची नियुक्ती एकोणीसशे ब्याण्णव मध्ये प्रथम नियुक्ती सार्वजनिक आरोग्य अभियंता म्हणून झाली होती. एकोणीसशे ब्याण्णव पासून सन दोन हजार चोवीस नगररचना बांधकाम विभागामध्ये त्यांची आजपर्यंतची नियुक्ती आहे. या कालावधीमध्ये त्यांनी सहाय्यक अभियंतामध्ये पदोन्नती केलेली आहे. विभागीय कार्यालय क्रमांक नऊ मध्ये नगर अभियंतामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. अतिक्रमण विभागामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. अशा बऱ्याचशा विभागामध्ये त्यांनी सन एकोणीसशे ब्याण्णव पासून आजपर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. ज्या ज्या विभागात त्यांनी काम केलेलं आहे त्या सर्व विभागामध्ये ज्या ज्या टेबलवर त्यांनी काम केलेलं आहे त्या सर्व टेबलवर सगळ्या प्रकरणाची फायलीची चौकशी करून, त्यांची खातेने चौकशी करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करा म्हणून मी या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. आज माझ्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. जोपर्यंत महापालिका आयुक्त माझ्या आंदोलनाची दखल घेत नाही, जोपर्यंत त्यांची खात्याने चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात येत नाही, तोपर्यंत मी आंदोलन सोडणार नाही, हेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.